Hi everyone, welcome to back my channel. तर मी कोमल ढोले तुम्हा सर्वांचं परत एकदा माझ्या चॅनलवरती खूप खूप स्वागत करते. आणि सकाळी सकाळी ना माझ्या झाडाला आज खूप सुंदर अशी फुलं आलेली होती. आणि जेव्हा आपण घरातून बाहेर येतो आणि स स्पेशली सकाळी जेव्हा आपण निसर्गात येतो किंवा मग आपल्या गॅलरीमध्ये येतो, छान छान झाडं फुलं त्याला दिसली का मन खूप प्रसन्न होतं आणि दिवस पण छान फ्रेश जातो. आणि संध्याकाळी ना वातावरण जरा पावसासारखंच झालं आहे तसं तर मे महिना सुरू आहे, खूप ऊन ह असायला हवं या दिवसांमध्ये, पण सध्या आमच्याकडचं जे वातावरण जे आहे ना तर ते थोडंसं पावसासारखंच आहे. आणि तेवढ्यात अहोंचा आवाज आला. ॲक्च्युली मी होते गच्चीवरती आणि विचार करत होते की गच्ची क्लीन करावी, पण तेवढ्यात अहोंचा मला आवाज आला की लवकर खाली ये, चिकन आणले, चिकन बनवायचं आहे. आणि त्यांचं म्हणणं होतं की जास्त तर्रीवालं किंवा मग जास्त स्पायसी काळा मसाला वगैरे काहीच यूज नको करू, साधं सिंपल असं बनव. म्हणलं ठीक आहे बनवते. तर इथे ना मी चिकन फ्रेश धुवून घेतलं, उकडायला टाकलं, त्याच्यामध्ये लसूण आणि मिरे बारीक कुटून घेतले आणि त्याच्यामध्ये टाकले. आपल्याला इथे ऑइल वगैरे काहीच यूज करायचं नाही आहे, डायरेक्टली चिकन धुवायचं, मीठ टाकायचं आणि कुकरमध्ये टाकून द्यायचं, छान हलवून घ्यायचं. मीठ असल्यामुळे त्याला पाणी सुटतं आणि थोडंसं ऑइल पण सुटतं. चिकनला थोडंसं पर्सनली नॅचरल नॅचरल ऑइल असतं त्याला, तेच सुटतं. आणि मग त्याच्यामध्ये लसूण आणि मिरे बारीक कुटलेले टाकायचे, छान फ्राय करून घ्यायचं आणि जेवढं आपल्याला सूप हवं आहे तेवढ्या क्वांटिटीमध्ये त्यामध्ये पाणी टाकायचं, छान उकड त्याची बनवून घ्यायची. आणि ही उकड जी आहे तर अर्धा किलो चिकन आहे जवळपास आणि खाणारे दोघंच आहेत, मी तर खाणार नाही आज, तो त्यामुळे फक्त अर्धा किलोच आणलं. आणि याच्यामध्ये अर्ध्याचं मी बनवणार आहे भाजी आणि अर्ध्याचं बनवणार आहे सुक्कं. आणि ते पण सुक्कं असं बनवणार आहे ज्याच्यामध्ये मी कांदा नाही टाकणार, ना लसूण टाकणार आहे, ना टमॅटो टाकणार आहे. एकदम साधं सिंपल असं चिकन लेमन बनवणार आहे. खायला खूप टेस्टी आणि एकदम साधं सिंपल. जोपर्यंत चिकन शिजतं आहे तोपर्यंत मी इथे चपातीचं पीठ मळून ठेवते. आणि स्वयंपाकाचं पण मॅनेजमेंट असतं, जर डोकं लावून स्वयंपाक जर केला ना तर स्वयंपाक कितीही अवघड असो, कितीही लोकांचा असो, माझा स्वयंपाक एक ते दीड तासामध्ये रेडी होतोच. आणि जर असा साधा सिंपल स्वयंपाक असेल ना तर चाळीस मिनटं मला खूप झाले. तर इथे ना चिकन जे आहे तर ते छान शिजून झालेलं आहे आणि त्याचं जे सूप आहे ना तर वास म्हणजे जो स्मेल आहे ना चिकनचा खूप छान येतो आहे, खायला तर खूप टेस्टी लागणार आहे असं वाटते. आणि हा स्पेशली आपल्याला याच्यामध्ये हळद यूज करायची नाही आहे, बिना हळदीचंच चिकन जे आहे तर ते बॉईल करून घ्यायचं आहे. आणि याच्यामधलं आता जे चिकन बोनलेस आहे म्हणजे ज्या चिकनला हाड वगैरे नाही आहे ते चिकन मी काढून घेणार आहे. पूर्ण बोनलेस चिकन जे आहे तर ते यामधलं वेगळं करणार आहे आणि बोनलेस चिकनचं बनवणार आहे चिकन सुक्कं. तर एका कढईमध्ये ना मी एक चमचा तूप घेतलं आणि तुपामध्ये हे जे चिकन बोनलेस काढलं होतं ते टाकून फ्राय करून घेते आहे मी इथे. आणि त्यानंतर आपल्या घरामध्ये जेवढे सुके मसाले अवेलेबल असतील, धना पावडर, लाल तिखट, काळा मसाला जो की आपण वर्षभरासाठी बनवतो, ते एकदम नॉर्मल क्वांटिटीमध्ये एकदम पिंचमध्ये यूज करायचा आहे आपल्याला. अर्धा चमचा, एक चमचा असं पण यूज नाही करायचं आहे, एकदम थोडं थोडं दोन पिंचेस यूज केलं असेल मी काळा मसाला, लाल तिखट आणि थोडासा मॅगी मसाला.
आणि हळद पण इथे यूज करायची नाही आहे. सगळे असे मसाले टाकून घेतले आणि फक्त जास्त क्वांटिटीमध्ये मी इथे धना पावडर यूज केलं होतं, ते म्हणजे अर्धा चमचा. आणि छान चिकन जे आहे तर ते फ्राय करून घेतलं. त्यानंतर यामध्ये मी लिंबू पिळते आहे आणि लिंबू जे आहे तर ते मी इथे जरा एक्स्ट्राचंच लिंबू घेतलेला आहे. ॲक्च्युली लिंबू जे आहेत तर ते थोडेसे सुकले होते, त्यामुळे दोन लिंब मी इथे जवळपास पिळून घेतलेली आहेत. तुम्हाला जास्त आंबट आवडत असेल तर तुम्ही दोन लिंब पिळा किंवा मग तुम्हाला कमी आंबट आवडत असेल तर तुम्ही अर्धे लिंबू पिळलं तरी चालेल.
एकदा नक्की ट्राय करा, खरंच.
पण चिकन खायला खूप जास्त टेस्टी लागते आणि डाएटमध्येही त्या माझ्या मिस्टरांची स्पेशल ही डिश आहे, जे की मी त्यांना नेहमी डिनरमध्ये देत असते. सो एकदा नक्की ट्राय करा आणि तुम्ही जर डाएटवर असाल ना तर खरंच खूप छान टेस्टी, हेल्दी, विदाऊट ऑइली आणि स्पायसी डिश आहे. एकदा नक्की ट्राय करा. आणि चला तर आता व्हिडिओ मी येथेच एंड करणार आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की शेअर करा आणि याचा ना डिटेल व्हिडिओ पण मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. म्हणजे मी तुम्हाला सांगितलं की मी याची रस्सा भाजी पण बनवली होती, ती पण कशी बनवली ती पण नेक्स्ट ब्लॉगमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. चला तर आता नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.